फिर से जिंदा हो जाएंगे. आणि आम्ही निघालोय अजूल के फजूल. या देशात शेतकरी राहते का नाही राहत हेच समजत नाही मला. तुम्ही मुतले तर सरकार वाहत जात, एवढी ताकद आहे संख्या तुमची. ते दादा ना, दादा जे म्हणा ना, धरणात काय मुतू काय तर, आणि खरोखरच मुतले ना तर वाहत जाईन दादा, सापडणार नाही. कोणत्या नदीत गेले तर, समुद्रात गेले का डोहात गेले तर. या सगळ्या व्यवस्था जर आपण पाहतोय का, तुम्हाला लाज का वाटत नाही रे? सरकार नावाची गोष्ट जी आहे, तुमच्या वित्तमंत्री असताना, दोन दोन मंत्री, उपमुख्यमंत्री असताना माझ्या शेतकऱ्याला छेडल्या जात असेल, कमी भावानं ऊस विकावं लागत असेल, कमी भावानं दूध विकावं लागत असेल, तर लाज वाटू द्या ना थोडे. म्हणजे ठाणेदारात जर आमच्यावर अत्याचार करायला लागला तर त्या ठाणेदाराला पूजाचं नसतं, ठोकाचं असतं तिकडे. ही अशी अवस्था आहे आमच्यावर आणि आम्ही त्याला घबरावणार नाही. 350 गुन्हे दाखल आहे माझ्यावर, 350, 115 वेळा रक्तदान केलेलं आहे. 4 गुन्ह्यात 4 वर्षाची सजा झाली. माली माय म्हणे एवढेच आहे काय, हजार उद्या शेतकऱ्यासाठी माग नको हटू.